नमस्कार, mrsnashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजच्या रुटीनमध्ये सुरुवात होत आहे आपली. तर आता मी सुरुवातीला देवपूजा करून घेते आणि नंतर ना आपलं हे रुटीन मी शेअर करणार आहे. आणि आज मी काय करणार आहे स्वयंपाक वगैरे, कारण ना गावाला आता दुसरं तर काही शेअर नाही करू शकत, पाऊस नसल्यामुळे ना सगळी कामं ठप्प आहेत. तसंच आपलं ना इथे ना वॉल कंपाऊंडचं काम चालू आहे. पहिले तारं लावले ना, आता ना ती पडदी ओतायचं काम चालू आहे छोटीशी दोन फुटाची, आणि छान असं कंपाऊंड होणार आहे. तर त्या लोकांचं चहा पाणी वगैरे चालू असतं आणि म्हणजे त्यांची कामं चालू असतात. त्यामध्ये आपली ही गडबड आता माझी होत नाहीये किंवा इतर काही शेअर करायलाही थोडासा वेळ कमी पडतोय. तर आता थोडंसं रुटीनमध्ये येणार आहे. तर आजपासून मस्त एन्जॉय करा आपले हे ब्लॉग. चला मी आधी ना देवपूजा करून घेते. तुम्हाला मी नेहमी सांगते, तुमच्याशी गप्पा मारायला लागले की माझा विषय संपतच नाही.
नर्सर गेले होते आप्पांकडे, तर ते आलेले आहेत, त्यांना दूध आणायला पाठवलं होतं आणि एखादी भाजी पण आणा म्हटलं. बघूया काय आणलं. काय आणलं?
दूध आणि आळूचे पान आणलेत.
अच्छा, बघू द्या ना मग इकडे आणून द्या.
छान एकदम फ्रेश, सकाळ सकाळ मधलं एकदम सुपर. एक हा हॅलो हे पान आहेत बघा, हे एकदम ताजे ताजे दूध.
हां, आप्पांकडून आणले, दूध पण आणलं,
हा, आप्पांकडून आणि दूध पण आणलं एकदम छान गाईचं दूध आहे मस्त.
गाईचं दूध.
हा, एकदम गरम आहे ते, असं काढलेलंच आहे आत्ता आत्ताच आणलेलं आहे
हां, ताजं ताजं गाईचं दूध आणि ताजेच आळूचे पानं.
दूध. हे पान
आता आता आळूच्या पानांची वडी आज आपण करणार आहोत आणि दूध आता तापायला ठेवते.
दुधात ठेवते.
पातेल्यात ना थोडंसं पाणी घातलं, म्हटलं दूध खाली लागून जातं ना, जरा हे पातळ जु पातेले आहेत, जुने आहेत ना, तर त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं मग पाणी टाकाय टाकून घ्यायचं, म्हणजे ना पातेल्याला लागणार नाही. आणि ना बारीक गॅस करून ना मला ठेवून जायचं आहे दूध तापायला, देवपूजा पण करायची आहे ना. देवाची भांडी आधीच घासून ठेवलेली होती आणि देव पण ना आज पितांबरी लावून घासले. काल ना तेरावा होतं तर साधेच धुवून वगैरे ठेवून दिलेले होते, कारण तिकडे पण जायचं होतं ना म्हणून घाई होती. आता हे असे स्वच्छ करून घेतले एकदम, देव पण चांगले घासून घेतले पितांबरी लावून. आणि काल फक्त आंघोळ घातली आणि फक्त देव्हारा वगैरे पुसला आणि आंघोळ घातली होती.
देव माझी पितांबरी लावून घासून झालेले आहेत आणि मी ना अशा फुलवाती करून आणते नाशिकहूनच. नाशिकला नंदादीप लावते, म्हणजे साधी समईची जी वात असते ना ती लावते. पण ना इथे ना अशी वात जर करून आणली ना संध्याकाळच्या वेळेस पटकन लावायला होऊन जातं. आता हे बघा, अशी तुपाची वात करून आणते.
देवपूजा माझी करून झालेली आहे. नंतर ना मग तुळशीला पाणी वगैरे घालायचं आहे, पण मध्येच वेगवेगळी कामं येत आहेत, तर ते सोडून दुसरं काम असं करावं लागत आहे. तर असू द्या, आता जे चालतंय त्याप्रमाणे आता चालू ठेवायचं म्हटलं, कारण कामच काढायला घेतलेलं आहे सगळं रिनोव्हेटचं.
कोकण दिसतं ना त्याच्या.
तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे तुळशी वृंदावन कोणत्या बाजूला आहे. तर तिकडे आता तुळशी वृंदावनला म्हणजे तुळशीला पाणी घालायला जाते. दहा दिवस ना इथे काम चालू होतं ना, त्यांच्याकडून टाकून घेतलं, कारण सुतक होतं ना. तर आता आपलं रेग्युलर सुरू आहे, तर पूजा करून घ्यायची म्हणजे जरा बरं वाटतं मनाला. तुळशीची पूजाही आता झालेली आहे. आणि ना खैरनार सरांना कालपासून जरा टेन्शन आलेलं आहे, कारण टाकीत ना अजिबात पाणी नाही आहे आणि कामाला माणसं येणार आहेत. ते जे काम करणार आहेत ना ते दोन तीन माणसं एक्स्ट्रा आणणार होते, आणि जर टाकीत पाणी नाही तर कसं करायचं, यांना पाणी कुठून द्यायचं. तर कालपासून ते विवंचनेतच होते. हे बघा टाकीत अजिबात पाणी नाही आहे, त्या दोन टाक्या आहेत त्या पण रिकाम्या आहेत. आणि अण्णादादा आणि हे सारखे म्हणजे प्रयत्न चालूच आहे त्यांचे की मोटर चालू व्हायचे. मोटर तशी बसवली काल आणून विहिरीवर नवीन परत, पण बोर केलेलं आहे ना इकडे पावसाळा कमी झाला यावर्षी, त्यामुळे ना बोरला एवढं पाणी नाही आहे, ते दहाच मिनिट चालते, तर त्याच्यामुळे आमचं भागतं. तर आता तुळशी वृंदावनला पाणी टाकून मध्ये आली आणि गॅसवर मी दूध ठेवलेलं होतं, <laughs> कमी आचेवर ठेवलं होतं, पण ते गेलं ओतून. तर खरं सांगा सगळ्यांना, असं दूध ओतू गेलं तर तुम्हाला दूध ओतल्याचं टेन्शन येतं की गॅस म्हणजे शेगडी साफ करायचं? मला खरं सांगू, मला दोघं टेन्शन येतात. मला जास्त साफ करायचं पण येतं. इथे येतं ॲक्च्युली गावाला काय असतं, आपलं बेसिन नाही आहे, डायरेक्ट पाणी धुवून ओटाने करतायत ना साफ. आणि आता बघा एकदम खुशीत झालेले आहेत ते, सकाळपासून मोटरचं चालू करण्याच्या मागे लागले होते अण्णादादा आणि खैरनार सर. शेवटी मोटर सुरू झाली आणि पाणी भरून ठेवलं आहे टाकीमध्ये. मी ना अण्णादादा यांना आणि मला ना कॉफी करणार होती, आणि निकून ना इथे आपल्या चाळीसगाव फाट्यावरून भरपूर कॉफीच्या पुड्या आणल्या. जो जो मोठं पाकिट घेऊन आला होता म्हणे, कारण मला कॉफी आवडते ना, तर मम्मीसाठी राहू द्या म्हणे. तर ह्या बघा इतक्या कॉफीच्या वड्या तो म्हणजे पुड्या घेऊन आला. आणि पुडी असली ना मला बरं पडतं, तेवढी चेक टाकायची म्हणजे बरोबर समजतं पण किती वापरली आहे ते. आणि म्हटलं ठेवूया, तोपर्यंत काय झालं नेमकं ते काम करणारे लोक आले आणि आता त्यांच्यासाठी ना चहा करायचा आहे. कारण कसं आहे, कोणी कॉफी पितं कोणी चहा पितं ना, आपल्याला माहीत नसतं ना कोणाला काय चालतं कोणाला काय. त्यांना चहा आणि कॉफी ज्याला ज्याला लागलं त्यांना दिलं, आणि मी पण मस्त असं कॉफी बनवून घेतली आणि म्हटलं थोडं निवांत बसून पिऊया. पूर्ण रिनोव्हेटचं काम चालू आहे ना, तर खिडक्या पण थोड्याशा चेंज करायच्या आहे, तर ते पण आले. तर मग त्यांचं मध्ये मग नंतर ना ते कटिंग वगैरे झाली ना, त्याच्यामुळे थोडंसं सिमेंट वगैरे पण खाली पडलं. सिमेंट वगैरे सगळं झाडझूड करून घ्यावी लागेल.
ही बघा किती छान अशी पडदी झालेली ना, मस्त असं गेटअपच आलेलं आहे पूर्ण अशा वॉल कंपाऊंडला बघा. आणि आता करते आळूवडी. आळूवडी वेगळी अशी काहीतरी खुसखुशीत अशी करायची आपल्याला, मठरी करतात तशी किंवा मग सुरळीची वडी करतात तशी, अशी सगळे प्रकार जे ठेवता येईल ते नाव आपण ठेवू शकतो त्याला. तर आता याला मी स्वच्छ धुवून आणते बाहेरून आणि आता धुवून आणलेलं आहे आणि आता आळूवडी करायला घेते.
आळूची वडी तर नेहमी तुम्ही माझी आपल्या ह्या चॅनलवर बघितलेली आहे कशी करते ती. आज जरा वेगळ्या प्रकारची करायची आहे आणि ती कशी केली आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ना ही एक रेसिपी आहे वेगळ्या प्रकारची आणि ही माझं स्वतःचं इनोव्हेशन आहे. मी कशी करते ते बघूया. आहे त्या साहित्यातच मी करणार आहे, जे नाही ते नाही टाकणार. तुम्ही टाकलं तर ते मी सांगणार पण आहे तुम्हाला, कारण कसं आहे आता इकडे चालला आहे आवाज खूप जोरात, काम चालू आहे आपलं, तुम्ही मगाशीच बघितलं. तर असू द्या, जे असेल ते साहित्य इथे वापरेल. गावाकडे मी ही आळूची वडी करते, तर त्यामुळे ना तुम्हाला जे वेगवेगळं वाटेल ना ते साहित्य तुम्ही टाकू शकतात. आणि आता ही मी वडी कशी करत आहे तेही बघा. अगदी मस्त ताज्या ताजे पानं आणलेले आहेत आणि सुंदर अशी चविष्ट अशी आळूची वडी आपण करणार आहोत.
तर इथे मी ना एक वाटी डाळीचं पीठ आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता डाळीचं पीठ आणि रोजच्या वापरातलं आपलं गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यात काही रवा वगैरे काहीच घालायची गरज नाही. खूप छान अशी आपली ही आळूवडी होते. ह्या दोन वाटी पीठ म्हणजे ना एक वाटी गव्हाचं आणि एक वाटी डाळीचं पीठ घेतले, तर तेवढ्यामध्ये खूप छान अशा आपल्या ह्या वड्या होतील. आणि ह्या वड्यांना तुम्ही आठ दिवस पण तशाच ठेवल्यात तरी राहतील. तर यामध्ये एक चमचा जिरं घातलं, एक चमचा काळा मसाला, एक चमचा लाल मसाला, एक चमचा हळद घातली, एक चमचा मीठ घातलं आणि हा वराडी ठेचा घातला, कोल्हापुरी ठेचा लसणाचा आणि मिरचीचा तो घातला एक पूर्ण चमचा भरून. तुम्ही लसूण मिरची आणि अद्रक दळून घातलं तरी चालेल. आणि ना ओवा, तीळ आणि बडीशेप असं एकत्र केलेलं आहे ते दोन चमचे घातलं, एक चमचा तेल घातलं आणि याला ना थोडंसं मिक्स करायचं आहे. तर मध्येच आता काय असतं ना, कामं चालू आहेत, आपला हा व्लॉगच आहे त्यामुळे तुम्ही समजू शकतात. आता हे मी मिक्स केलं आणि मला साईडला ठेवावं लागलं, कारण ना मला लगेच लक्षात आलं. लिंबू मात्र पिळून घेतला बरं का आधी. थोडंसं आंबट गोड होण्यासाठी साखर पण घातली आणि मिक्स केलं आणि लक्षात आलं की मला ना गबरूचा भात लावायचा होता, तर ते मी विसरले. म्हटलं आता पहिले याला बा साईडला ठेवू. तुम्ही समजू शकता आपला हा व्लॉग आहे, मध्ये मध्ये वेगवेगळी कामं येतच राहतात. आणि मग त्याच्या भाताचा कुकर लावून घेतला आणि म्हटलं कसं त्याचं मग तो कुकर ना गार जर झाला ना तर देता येईल म्हटलं पटकन. आता कुकर लावून झालेला आहे भाताचा. आता परत आपण वडीकडे वळूया.
पानं ना चांगले असे कट करून घेते, एकदम बारीक कट करायचे. शिरा वगैरे काढून घेतल्या मी याच्या. शिरा काढून घ्यायच्या म्हणजे ना घशात खवखवत नाही. तसंच ना लिंबूचा वापर करायचा किंवा चिंच असेल चिंच वापरा किंवा तुम्ही आमसूल वापरलं तरी चालेल, आमसुलाचं पाणी. इथे आळूचे पानं ना चांगले असे बारीक कट करून झालेले आहेत आणि आता याला आपण अजून थोडंसं बारीक करायचं, म्हणजे असं चाकू थोडासा मारून घ्यायचा इकडून तिकडून, थोडे बारीक होऊन जाता म्हणजे. आणि आता याला मिक्स करते. तर पाणी घालून थोडं थोडं पाणी घालायचं बरं का. असा घट्ट गोळा आपल्याला मळायचा आहे. ना थोडं पाणी घातलं ना तर अंदाज पण येतो आणि गोळा पण छान मळून होतो, म्हणजे पीठ आपलं हे छान असं मळून होतं. बघू शकता अशा पद्धतीने. आणि याचे मी ना गोळे करून घेते. तर एवढ्या पिठाचे माझे सहा गोळे झालेले आहेत. ह्या गोळ्यांचं आपल्याला पुढे काय करायचं आहे ते बघूया. पोळपाटावर ना भरपूर असं पीठ लावून गोळा आपल्याला लाटायचा आहे. पण दशमी लाटतो ना त्याप्रमाणे थोडे तडे जातात, काही नाही टेन्शन नाही घ्यायचं, बरोबर होतं, अगदी एकजीव होतं. भरपूर पीठ लावायचं, कारण सांगते मी तुम्हाला पुढे. आणि चिटकत पण नाही आणि पिठाचा वापर आपण वरून न करता अशा पद्धतीने पीठ लावून आपण याला वेगळ्या पद्धतीचा आकार द्यायचा आहे आपल्याला. त्याच्यामुळे आता बघा इथे माझ्या ह्या सर्व पोळ्या आता लाटून झालेल्या आहेत. काय करायचं, एक जो पोळी लाटली ना तिच्यावर तेल लावायचं, वरून पीठ टाकायचं आता काम नाही आपल्याला, पुन्हा तेल लावायचं. अशा पद्धतीने तीन पोळ्या एकमेकांवर ठेवायच्या, म्हणजे ह्या बघा अशा पद्धतीच्या ठेवायच्या. तुम्ही ॲज अ थालीपीठ म्हणून सुद्धा खाऊ शकतात, बरोबर, खूप छान लागतात हे. तर आता याच्यानं मस्त असं सुरळी करायची, असं जॉईंट करायचं, जशी वडीचा आपण पानांना जॉईंट करतो गोल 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 करून, तसं करायचं. थोडंसं हलका हाताने दाब देत जायचं आणि दोघं बाजू पॅक करून घ्यायच्या आणि आकार द्यायचा छान असा मस्त आकार देऊन आणि कट करायचं. कट केल्यानंतर बघा, कट केल्यानंतर मस्त असं भाकरवडीसारखं कट होईल आणि आतमध्ये पण बघा किती छान वाटतंय ना. तर तुम्ही यामध्ये शेवसुद्धा घालू शकतात बरं का, पण आता इथे काही अवेलेबल नसल्यामुळे जे आहे त्याच्यात आपल्याला करायचं आहे. तर बघा इथे पहिलं ह्या बॅच माझी झालेली आहे, दुसरी पण बॅच पोळ्यांची जॉईन करून आणि वडी तयार करून झालेली आहे. तर आता तेल तापायला ठेवते. तेल खूप असं नाही टाकायचं, म्हणजे वडी थोडीशी बुडेल इतपतच टाकायचं. वड्या आता तळायला घेते. तेल मस्त तापलं की तर बघू शकता कडकडीत तेल तापलं आहे. मिडियम फ्लेमवर करायचा गॅस. तुमच्या गॅसची फ्लेम कशी आहे त्याप्रमाणे मंद आचेवर अजिबात तळू नका. तेल तापल्यानंतर मिडियम करा आणि बघा मस्त अशी दोघ्या बाजूंनी वडी छान अशी तळून घ्या. एकदम एक नंबर लागते. कलर बघा किती छान आलेला आहे. आणि ही वडी ना तुम्ही सात आठ दिवस अगदी आरामात ठेवू शकतात आणि प्रवासात पण नेऊ शकतात. बघू शकता अशा पद्धतीने चांगली कुरकुरीत अशी तळून घ्यायची. एकच नंबर झालेली आहे. तर आजची ही आपली ही रेसिपीतली दुसरी पण बॅच मी तळून घेते, म्हणजे मी रेसिपी आपल्याला शेअर केलेली आहे पूर्ण. आज थोडीशी घाई पद्धतीने करते कारण व्लॉग मोठा होऊन जातो ना. कलर बघा किती सुंदर आलेला आहे आपल्या ह्या वड्यांना, एकच नंबर झालेला आहे.
आणि अशा ह्या वड्या तुम्ही पण नक्की करा. कशा झाल्या तुमच्या ते कमेंट करून कळवा आणि माझा व्लॉग पण तुम्हाला कसा वाटतो ते पण सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरत जाऊ नका बरं का. आणि माझे व्हिडिओ आवडत आवडत असतील तर तसेही सांगा, काही सजेशन असेल ते पण नक्की कळवा. वड्या करून झालेल्या आहेत, आता भाकरी करायला घेतल्या आणि भाकरींबरोबर ना एखादी भाजी करूया म्हटलं. तर आता ना मी थोडासा ट्रायपॉड पण व्यवस्थित करून घेतलेला आहे, त्याला ना थोडी सुतळी वगैरे <laughs> बांधून घेतलेली आहे आणि उभा केलेला आहे. तर मला त्याची पण खूप आता मदत होते आहे व्हिडिओला. तर आता मस्त अशा भाकरी झाल्या. काम कुठलंही असो काहीही असो, माणसाने मन लावून करायचं म्हणजे ना ती सफलता नक्कीच मिळते. आणि मी तर काम करतच राहणार आहे, मला जोपर्यंत शक्य होईल तोपर्यंत व्हिडिओ पण बनवेल आणि आहे ते काम जे मी करणार ते आपल्याबरोबर शेअर करणार आहे. तर आता बघा तुमच्याशी बोलता बोलता भाकरी पण माझ्या छान अशा झालेल्या आहेत. दोन भाकरी जरा एक्स्ट्रा केलेल्या आहेत, कारण ना कामाला लोक आले आहेत ना, कदाचित एखाद्याचा डबा नसेल तर मग एखादी भाकर देता येईल म्हटलं. चला तर मग आता आम्ही जेवायला बसतो. तुम्हीही मस्त खा, स्वस्त राहा. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर माझे आवडत असतील तर लाईक करत जावा, शेअर करत जावा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पाठिंबा द्या. Thank you.